फुलाच्या तोरणात आंब्याचे पान, फुलाच्या तोरणात आंब्याचे पान, रावांच्या नावाने झाले मी बेभान, रावांच्या नावाने झाले मी बेभान. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, रावाबरोबर संसार करीन मी सुखाचा. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं. हळद असते पिवळी, कुंकू असतो लाल, हळद असते पिवळी, कुंकू असतो लाल, रावांची मिळाली साथ, झाले जीवन खुशाल. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचे, नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचे, रावांना शेवटी अहोच म्हणायचे, रावांना शेवटी अहोच म्हणायचे. चांदीच्या ताटात तुपाची फुलवात, चांदीच्या ताटात तुपाची फुलवात, रावांचे नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण दिवशी.